श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कोणत्याही मंत्राचा जप करताना माळेचे नियम आपण प्रथम पाहणार आहोत. जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला नमस्कार करायचा त्या जपमाळेला. माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी पूर्णपणे घ्यायची आपण. जप करताना कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे वरिष्ठ परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ करावी किंवा वापरावी. दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ वापरू नये. जप झाल्यावर जपमाळेला वंदन करावे. माळ नेहमी एखाद्या चांगल्या डबीत ठेवावी, कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. एकाने वापरलेली जपमाळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर् उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे, म्हणजे आपल्या घरातली दिशा उत्तर असेल किंवा पूर्वेकडे असावी असावी लागेल. शक्यतो किमान आपण एकशे आठ वेळा मंत्र करावायचा आहे. स्वामी समर्थांचा जप किती वेळा करायचा याचे निश्चित नियम सांगितलेले नाहीत, परंतु जप हा पूर्णपणे तुमच्या श्रद्धेवर आणि वेळेवर अवलंबून आहे. तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी अकरा माळा जपून सुरुवात करू शकता. हळूहळू तुम्ही जप करण्याची वेळ आणि माळांची संख्या वाढवू शकता. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये वेळेचं गणित जुळवता येतच असे असे नाही, त्यामुळे शक्यतो किमान एकशे आठ वेळा मंत्र जप करावायचा आहे. जप आपण किती करतो याची संख्या महत्त्वाची नाही, महत्त्वाचे म्हणजे तुम्ही पूर्ण एकाग्र होऊन किंवा एकाग्रतेनं आणि भक्तीनं जप करावायचा आहे. मंत्राचा जप करताना भाव आणि समर्पण महत्त्वाचे आहे, हे आवर्जून कायम लक्षात ठेवावे. जप करताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे? जपाची माळ स्वच्छ ठेवायची. आपण माळ जमिनीवर कधीच ठेवायची नाही. तर्जनी आणि अंगठा यांनी माळ धरू नये. अनामिका आणि अंगठा यांनी माळ धरून जप करायचा आहे. जप करताना शांत आणि स्वच्छ ठिकाणी बसायचं आहे. आसनावर बसणे उत्तम. डोळे बंद करून किंवा स्वामींच्या फोटोसमोर बसून जप करायचा आहे आपण. जप करताना कोणत्या आसनात बसावे याबद्दल अनेक भे मतभेद आहेत. काही लोक म्हणतात की पद्मासन किंवा सुखासन सर्वोत्तम आसन आहे, तर काही काही जण म्हणतात की कोणत्याही आसनात बसून जप करता येतो. जप करताना योग्य आसनात बसणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे आपण शांत आणि एकाग्र राहू शकतो. श्री स्वामी समर्थ हे स्वरूपात नेहमीच आपल्यासोबत असतात आणि कृपा करत असतात आपल्यावरती. आपण जर भक्ती करत राहिलं तर आपल्यावर स्वामींची कृपा कायम असतेच आणि ही स्वामींची कृपा कायम जर आपल्याला ठेवायची असेल तर आपण जप अगदी स्वच्छ मनाने एकाग्र होऊन करावयाचा आहे. जप करताना आपण कुठलेही मनामध्ये शंका निशंका आणायची नाहीत.
आणि त्यांच्या जपामध्ये काही त्रुटी होत असतील किंवा आपल्याकडून माळ जपताना जर थोड्या प्रमाणात चुका होत असतील तर त्या सुधारायला हव्यात. शक्य तितके सगळे नियम पाळून जप करावायचा आहे. स्वामींच्या मंत्राचा जप मनापासून करायचा आहे. चूक झाली तर नम्रपणे स्वामींची क्षमा मागायची, क्षमा करा म्हणून. चुका सुधारण्याकडे आणि त्या पुन्हा होऊ नयेत याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज पाठीशी नेहमी उभे राहतील. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय.